नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक. आज आहे 1 नोव्हेंबर 2024 आणि आज विशेष म्हणजे दीपावली आणि लक्ष्मीपूजन आहे आणि सर्व शेतकऱ्याला माझ्याकडून पंजाब डखकडून आभाळ भरून ढग भरून शुभेच्छा. आणि परत शेतकऱ्यासाठी खास करून अंदाज देत आहे, कारण की काय झालं की सातारा, सांगली, सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये द्राक्ष बाग आहे. तर त्या भागामध्ये काय झालं की आता ह्या 3 दिवसामध्ये म्हणजे आज 1 तारीख, उद्या 2 आणि 3 तारखेपर्यंत, 3 नोव्हेंबरपर्यंत त्या भागामध्ये पावसाचं वातावरण म्हणून खास करून द्राक्ष शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. पण सर्व राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे ह्या 3 दिवस फक्त अंशतः मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त राज्यामध्ये पाऊस नेमका कुठं पडणार आहे हे सर्व शेतकऱ्याला सांगतो. हा पाऊस म्हणजे आज देखील 1 नोव्हेंबर, 2 आणि 3 नोव्हेंबर दरम्यान नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, त्याच्यानंतर परभणी जिल्हा चाकणा तुरळक ठिकाणी, त्याच्यानंतर बीड जिल्हा तुरळक ठिकाणी, त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा तुरळक ठिकाणी, नगर जिल्ह्यात पाथर्डी विभागात आणि त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर त्या भागात मात्र जरा जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त राज्यातले या पट्ट्यामध्ये पाऊस असणार आहे, खूप काही सर्वदूर पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की पेरणीसाठी खूप पोषक वातावरण आहे, कांदा रोप टाकण्यासाठी पोषक वातावरण आहे म्हणून तुम्ही तुमचा कांदा रोप देखील टाकून घ्या. त्याच्यानंतर पेरणी, चण्याची, हरभऱ्याची पेरणी देखील करून घ्या म्हणून खास करून हे शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. आणि सर्व शेतकऱ्याला सांगतो की आपण खूप दिवसापासून म्हणत होतो की राज्यामध्ये 5 नोव्हेंबरपासून थंडी येणार आहे, तर तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये 5 नोव्हेंबरला थंडी येणार आहे, धुके येणार आहे, धुई येणार आहे, धुरळे देखील येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण